मी सौ कोमल सारंग नवले, प्रभाग क्रमांक चौतीस ब मधून अ, उमेदवार जाहीर झालेली आहे. भाजप भारतीय जनता पार्टीने मला जी जबाबदारी आज सोपवली आहे त्याबद्दल त्यांचा मी आभार मानते. माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले आमदार साहेब भीमराव अण्णा तापकीर आणि आपले राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांचं मी खूप खूप आभार मानते. इथून पुढे पार्टीने दाख दाखवलेले माझ्यावरती विश्वास अ, तो मी पूर्णपणे सार्थ करेल आणि ह्या प्रभागाचा सर्वांगीण विकासात माझा पूर्ण वेळ देईल आणि पुढे विकसित करत राहील. ट्रॅफिकशी रिलेटेड काही इश्यूज असतील, अ, आरोग्य आणि बाकी गार्डन्स वगैरे काही सोशल प्लॅटफॉर्म जे गरजेचे आहेत आपल्या प्रभागामध्ये ते पुढे नेण्याचं मी काम करेल. कुटुंब हे कायमच राजकीय वारसा पुढे चालवत आलेला आहे आणि इथून पुढेही समाजकारणात ते कायम पुढे राहतील असा माझा विश्वास आहे. सासरे माझे अ, माननीय बाळासाहेबजी नवले यांनी माग मागील तीस वर्षात खूप कामे केलेली आहेत आपल्या प्रभागात आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचा मुलगा सारंगजी नवले यांच्या पाठोपाठ मी आज या रिंगणात उतरलेली आहे. त्यामुळं काम, प्रगती आणि विकास कायम चालूच राहील.